हिगोली ते मुंबई जनशताब्दी रेल्वेचं उद्घाटन रावसाहेब पाटील दानवे, रेल्वे कोळसा आणि खाण राज्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. हिंगोलीकरांची फार दिवसाची प्रतीक्षा खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून सुटली आहे. हिंगोलीकरांना आता मुंबई 10 ते 11 तासावर आली आहे. खासदार हेमंत पाटील यांनी तसंच हिंगोली येथील पत्रकार नागरिक यांनी पाठपुरावा केल्यामुळं हा प्रश्न सुटला आहे. यावेळी सर्व नेते मंडळी तसंच नागरिक, रेल्वे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
हिंगोलीकरांना जेवढा आनंद झाला, तर जनशताब्दी ही रेल्वे हिंगोलीतून सरळ मुंबईला जाण्यासाठी जी नव्यानं सुरू झाली, तेवढाच आनंद मला स्वतःला झालेला आहे. कारण मी जरी दिल्लीत राहत असलो तरी मराठवाड्यामध्ये काय काय चाललं, काय बातम्या येतात वर्तमानपत्रात, या सगळ्या वाचत असतो. आणि त्यामुळं रेल्वेच्या संदर्भातलं सगळ्यात मोठं आंदोलन, जास्त दिवस चालणारं आंदोलन जर कुठं झालं असेल तर मला असं वाटतं की हिंगोलीमध्ये झालं. आणि गोष्ट खरी आहे की आमचा जिल्हा हा एकतर नवीन झालेला जिल्हा आहे, ही व्यापारी पेठ आहे आणि सगळ्या जिल्ह्यातून राजधानीला जाण्यासाठी गाड्या आहेत, परंतु हिंगोलीतून जाण्यासाठी गाडी नाही. आणि त्यामुळं व्यापारी असू द्या, पत्रकार असू द्या, आमचे सगळे राजकीय सर्व पक्षातले मित्र असू द्या, यांनी वेळोवेळी हे निवेदन मला दिलं आहे. आमचे हेमंत पाटील आता सांगत होते, काही गोष्टी त्यांनी सांगितल्या नाही. लोकसभेमध्ये हेमंत पाटील भेटले की रस्ता वाकडा करून द्यायचा की मामा काही करा, ही गाडी सुरू करा.
मुंबई ही रेल्वे सुरू केलेली आहे. तर म्हणजे नात्याला आपण माझे सासरे पडतात, परंतु रेल्वे चालू करायला आपण 4.5 वर्ष आम्हाला जरा हिंगोलीकरांना जावायला तिष्ठत ठेवलं. त्याच्यामुळं समोर बसलेल्यांची नाराजी आमच्यावर आणि आमची नाराजी तुमच्यावर होती. आमचे ते राकेश भट आणि नंदुभाऊ तोष्णीवाल कुठे आहेत, सातत्याने इशारे द्यायचे आम्हाला की आम्ही तुमच्या घरासमोर येऊन आंदोलन करू, उपोषणाला बसू. आणि आंदोलन पण झाले. गजाभाऊन सुद्धा आमच्या विरोधामध्ये आंदोलन केलं, त्यांच्यावरती केसेस पण झाल्या. 7, 8, 10 लोक तर इथं केसेसवाले आहेत, रेल्वेच्या केसेस झाल्या.
तर आपलीच माणसं आपल्या विरोधामध्ये मोठे आंदोलन करत होते, परंतु सबर का फल मीठा होता है. त्या अनुषंगानं आपण ही डायरेक्ट हिंगोली ते मुंबई अशी जनशताब्दी आपण एक्सप्रेस दिलेली आहे आणि साधारणतः 10 ते 11 तासाच्या अंतरावर आम्ही मुंबईला आलेले आहोत. त्याबद्दल आपलं आभार मानावं साहेब तेवढं कमीच आहे. हिंगोली जिल्हा आमचा सर्वात मागास असलेला जिल्हा आहे, नाव उद्योग असलेला जिल्हा आहे, मुंबई पुण्यापासून कोपऱ्यावर असलेला जिल्हा आहे आणि अशा वेळेस उद्योग सुरू व्हायला पाहिजे तर मुंबई पुण्याचे नाशिकचे उद्योगपती येणार कसे? कारण मुंबईहून इथे यायलाच 12-12 14-14 तास लागत असतील तर मोठी अडचण आमची निर्माण झाली होती. परंतु जसं तानाजीरावांना सांगितलं की वाढप्या आपला असला पाहिजे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.